शेतकरी मित्रांनो, कांदा रोप आहे तर हे आपलं उतरून आलेलं आहे, उतार शंभर टक्के झालेला आहे. पण काही ठिकाणी काय झाले की सड असेल आणि मर असेल, त्याचबरोबर गळा देखील पडलेला आहे. वातावरणामधील होणाऱ्या बदलामुळं कांदा रोपाची जी काही मर होते, सड होते, कूज होते, तर याच्यावर कशा पद्धतीने नियंत्रण मिळवावं तर त्याची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, थोडंसं झूम करून पाहिलं असता रोप हे उतरून आलेलं आहे आणि इथं या बाजूला पाहू शकताय गळे पडलेले आहे, कूज आणि मर देखील हे होण्याचे चान्स आपल्याला दिसून येत आहे. म्हणूनच ह्या व्हिडिओमध्ये मी कांदा पिकाला कांदा रोप उतरून आल्यानंतर जी पहिली महत्त्वाची तातडीची फवारणी करायची, तर हा शंभर टक्के उतार दिसून येतोय, तर काही घोड्यावर रोप असेल तरी देखील हीच महत्त्वाची फवारणी करायची. आणि ही फवारणी करतेवेळी मी बॅटरी पंपाच्या सहाय्याने फवारणी करतोय आणि यामध्ये नेमकी कोणती मी औषधं घेणार आहेत जेणेकरून माझं कांदा रोप हे जबरदस्त डेव्हलप झालं पाहिजे. तर मी औषधं घेतेवेळी स्वस्तात मस्त ह्या औषधांचा वापर करत असतो. हे पाहू शकताय टॅग्रॉन, यामध्ये काय आहे सिस्टमॅटिक फंगिसाईड आणि याच्यामध्ये घटक सांगायचा झाला तर मॅटॅलायझिल पस्तीस टक्के पावडर फॉर्ममध्ये स्वस्तात मस्त असे जबरदस्त बुरशीनाशक मी निवडलेलं आहे. आणि यामध्ये मी काय घेतलं माहिती आहे का, व्ही एस ॲग्रोचं सीविड ह्युमिक हे निवडलेलं आहे मी. लक्षात घ्या, ब्लॅक सीविड याचा मी वापर केला. आता लक्षात घ्या, भरपूर शेतकरी म्हणतील की तुम्ही तर म्हटले होते दुसऱ्या एखादी फवारणी सांगितली होती आम्हाला, आता ही फवारणी का सांगता? तर प्रॅक्टिकल माहिती सांगत असताना नेमकी आपल्या पिकाला कोणत्या घटकांची गरज आहे, त्याचबरोबर याचं बजेट हे देखील यावर अवलंबून असतं. या वातावरणामध्ये मर, कूज आणि जी काही डम्पिंगचा प्रॉब्लेम आहे हा प्रत्येक कांदा रोप टाकलेल्या शेतकऱ्याला येणार आहे. मग स्वस्तात मस्त फवारणी करायची, त्याचं कारण सांगतो. एकरी तीन किलो रोप टाकत असतो आपण बियाणं, पाच किलो टाकलेलं असतं, जास्त पंप होत नाही. त्यासाठी चार पंपांचं टॅग्रॉन आणि हे जवळपास अर्धा एकरचं ह्युमिक आहे व्ही एस ॲग्रोचं. आता मी व्ही एस ॲग्रोच का सांगितलं तुम्हाला, मार्केटमध्ये आपण पाहायला गेलो सीविड खूप महाग मिळतात आपल्याला, व्ही एस ॲग्रो आपल्याला स्वस्तात मस्त उपलब्ध करून देते. लक्षात घ्या, एकरी पाचशे मिली आहे, पण आपल्याला याचं प्रमाण घेते वेळी किती घ्यायचं आहे, तर हे घेते वेळी आपल्याला वीस मिली ते तीस मिली प्रतिपंप याप्रमाणे सीविड घ्यायचं. तर यामध्ये टॅग्रॉन घेत असताना पंचवीस ग्रॅम प्रतिपंप अशा पद्धतीने घेऊन ही फवारणी करायची, जेणेकरून काय होणार आहे, तुमचं कांदा रोप जबरदस्त डेव्हलप होणार आहे. भरपूर शेतकऱ्यांनी मला कमेंट्स केल्या, कांदा रोपाच्या उतार झाला आहे, पहिली फवारणी कोणती करू, त्याचबरोबर मर होतीये, कूज होतीये, वाकडं तिकडं पडलेलं आहे, मग कशा पद्धतीने नियोजन करावं. तर हे अशा पद्धतीने स्वस्तात मस्त, लक्षात घ्या. आणि टॅग्रॉन काय तुम्हाला कुठेही उपलब्ध होणार आहे आणि हे एस व्ही ॲग्रोचं ब्लॅक सीविड हे देखील कुठेही उपलब्ध होणार आहे. स्वस्तात मस्त जर आपल्या शेतकरी बांधवांना मार्गदर्शन केलं तरच आपलेही चार पैसे होता आणि शेतकऱ्याच्याही पिकाचे चार पैसे निश्चित स्वरूपात होता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कांदा रोपाला उतरून आल्यानंतर पहिली महत्त्वाची फवारणी ही कोणती करणं गरजेचं आहे, तर मॅटॅलॅक्झिल टॅग्रॉन नावानेच घ्यायचं आणि सीविड घेत असाल, ह्युमिक घेत असाल तर व्ही एस ॲग्रो यांचंच नावाने घ्यायचं. ही व्हिडिओ महाराष्ट्र राज्यामधील कुठल्याही शेतकऱ्यांपर्यंत पोचवा आणि शेतकऱ्यांनी कांदा रोपाला फवारणी करायची असल्यास आपली ही व्हिडिओ महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक कृषी सेवा केंद्रावर जाऊन त्यांच्यापर्यंत दाखवा. कमी खर्चात तुमचा फायदा होणार आहे, लक्षात घ्या. मी सांगतोय तसंच जर माझ्या पद्धतीने तुम्ही जर चालत असाल, निश्चित स्वरूपात मागील वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी कमी खर्चामध्ये कांदा पिकाचं मागील वर्षी वीस गोण्या कमी निघाल्या असतील, ह्या वर्षी वीस ते पंचवीस गोण्या, पन्नास गोण्या वधार शंभर टक्के आपल्या व्हिडिओंमुळं आणि आपल्या प्रॅक्टिकल माहितीमुळे तुम्हाला बघायला मिळणार आहे. माहिती आवडली असेल, अजून देखील milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब नक्की करा. फेसबुकवर milind bhor या पेजला फॉलो करा, इंस्टाग्रामला milind bhor या पेजला फॉलो नक्की करायचं आहे आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. धन्यवाद. जय जवान, जय किसान.